नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नागपंचमीच्या निमित्तानं सांगलीतील शांतिनिकेतनमध्ये लेफ्टनंट जनरल SP Thorat अकॅडमीच्या वतीनं महिला पालक मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक विजया पृथ्वीराज पाटील, इन्चार्ज समिता पाटील यांच्या हस्ते मुख्य पाच फण्यांच्या नागमूर्तीची पूजा करण्यात येऊन झिम्मा फुगडी, मंगळागौर गाण्यांसह झोक्यांचा महिलांनी आनंद घेतला. शिवाय सर्व महिलांना बांगड्याही भरण्यात आल्या. यावेळी संचालक गौतम पाटील, उपसंचालक BR Thorat, DS Mane आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मातीची नाही जिवंत नागाची. हर हर हर.